पॅरिस येथे सुरू असलेल्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये महाराष्ट्राचा नेमबाज स्वप्नील कुसळे यांनी 50 मीटर एअर रायफल या विभागात कांस्यपदक मिळवून दैदिप्यमान कामगिरी केली आहे. स्वप्नील कुसळेच्या यशाबद्दल महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वप्नीलचे वडील यांना फोन करून स्वप्नीलचे खास अभिनंदन केले असून देवेंद्र फडणवीस म्हणतात की स्वप्नीलने देशासाठी व महाराष्ट्रासाठी केलेली कामगिरी निश्चितच गौरवास्पद असून आजपर्यंतच्या इतिहासात महाराष्ट्राला दुसरे कांस्यपदक मिळवून देण्यात स्वप्नील यशस्वी झाला आहे. त्याचा महाराष्ट्र शासनाच्या वतीने निश्चितच सन्मान केला जाईल, असेही फडणवीस स्वप्नीलच्या वडिलांशी मोबाईल फोनद्वारे बोलत होते. तर पाहूयात पुढे राज्याचे उपमुख्यमंत्री काय म्हणाले.
सुरेशजी, तुमचं खूप खूप अभिनंदन. स्वप्नीलनी देशाचे नाव मोठं केलं आणि महाराष्ट्राचे नाव खूप मोठं केलं.
हो साहेब, नमस्कार साहेब. मी तुमच्याशी बोलताना मला फार आनंद होतोय, कारण तुम्ही अगदी अगदी आठवणीनं फोन करून आमचं स्वागत केलंय, आम्हाला अभिनंदन कौतुक केलंय मुलग्याचं.
नाही नाही, सगळ्यात महत्वाचं बघा, पहिलं पदक महाराष्ट्राला 1952 मध्ये खाशाबा जाधव साहेबांनी मिळवून दिलं.
हो सर.
देशालाही ते पहिलं पदक होतं, पण त्यानंतर इंडिव्हिज्युअल पदक महाराष्ट्राला मिळत नव्हतं. ते पदक आता इतक्या वर्षानंतर स्वप्नीलनी आपल्याला मिळवून दिलं. त्यामुळे आपल्या सगळ्यांकरता फार अभिमानाची आणि स्वाभिमानाची गोष्ट आहे.
बरोबर सर.
येस, आम्ही आता वाट पाहतोय, स्वप्नील आल्यानंतर त्याचा मोठा सत्कार करायचा आहे आम्हाला आणि तुम्हालाही बोलवायचं आहे.
हो, thank you sir. बरोबर आहे, मी नक्की आम्ही येऊ.
येस.
नक्की.
सगळ्यांना घरच्यांना देखील खूप शुभेच्छा सांगा.
हो साहेब, मलाही अगदी आनंद आहे की मला जे स्वप्नीलनं देशाचं नाव रोशन केलं, त्यांना त्यांना फडकवलेलं आहे, याचा मला आनंद वाटतो.
येस. येस येस, खूप शुभेच्छा, धन्यवाद.
Thank you.
Thank.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.